नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे लाल आणि उन्हाळ कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर आज दिनांक एकोणावीस बारा दोन हजार तेवीस वार मंगळवार रोजी अ, लासलगाव बाजार समितीत अ, सुमारे चारशे सदोतीस अ, नग कांद्यांची आवक झाली होती. यात लाल कांद्याचे अ, सुमारे चारशे सतरा नग होते, तर उन्हाळ कांदा हा वीस नगांमध्ये बाजार समितीत दाखल झाला होता. तर याच अ, सरासरी अ, लाल कांद्याला अ, कमीत कमी हजार रुपये आणि जास्तीत जास्त बावीसशे एक रुपये, तसेच अ, सरासरी अ, दोन हजार रुपयांच्या आसपास बाजारभाव मिळाला. लाल कांद्यांचे बाजारभाव हे सध्या अ, एकोणावीसशे ते दोन हजारच्या दरम्यान स्थिर आहे. तर अ, उन्हाळा कांद्याला कमीत कमी हजार रुपये, जास्तीत जास्त एकवीसशे रुपये आणि सरासरी एकोणावीसशे रुपये बाजारभाव मिळाला. तर अशाच प्रकारचे अ, दररोजचे अ, कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी अ, आपण at the rate Indian farmer one two three channel YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शे आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.